मंडळी नमस्कार. मंडळी, आज देवेंद्र फडणवीस केसरी हे मैदान पार पडत आहे रेठरेधरण येथे. याच मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस 3.5 लाख रुपये आणि आजच्या देवेंद्र फडणवीस केसरी मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले बरेचसे टॉप व नामांकित नंदी आलेले आहे. मंडळी, आज देवेंद्र फडणवीस केसरी या मैदानामध्ये एक जबरदस्त लढत गटाला झाली, म्हणजेच सर्जा विरुद्ध सप्तहिंद केसरी भारत. आज हिंद केसरी सर्जासोबत पळाला MM नाना यांचा राजा आणि सप्तहिंद केसरी भारतसोबत पळाला हिंद केसरी पुसेगावचा मानकरी म्हणजेच राजा. मंडळी, आजच्या मैदानामध्ये हिंद केसरी सर्जा आणि राजा गट क्रमांक 1मध्ये पळाले आणि त्यांची विरुद्ध गाडी होती सप्तहिंद केसरी भारत आणि हिंद केसरी पुसेगावचा मानकरी घरनिकीचा राजा. मंडळी, आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया नेमकं काय झालं, एक गट क्रमांक 1मध्ये कोण विजय झालं, संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया. मंडळी, आजच्या देवेंद्र फडणवीस केसरी या मैदानामध्ये गट क्रमांक 1मध्ये जबरदस्त लढत पार पडली. सर्जा राजा यांच्या विरुद्ध सप्तहिंद केसरी भारत राजा. मंडळी, राजा आणि सप्तहिंद केसरी भारत चांगल्या तुफान वेगाने पळाले आणि सेमीफायनलसाठी पात्र झाले. तुम्ही बघू शकता गट क्रमांक 1मध्ये सर्जा राजा आणि त्यांच्या विरुद्ध सप्तहिंद केसरी भारत राजा कसे पळाले. खरं तर नामांकित गाड्या दोन्ही एकाच गटामध्ये होत्या आणि राजाने आणि सप्तहिंद केसरी भारतने सेमीसाठी दणक्यामध्ये प्रवेश केलेला आहे. सेमीला भारतला आणि राजाला खूप खूप शुभेच्छा. गट क्रमांक 1मध्ये बघा कशी जबरदस्त लढत झाली.